देशात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाला मोठा जनाधार मिळत आहे. कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळेच राज्यातही महायुतीची सत्ता येऊ शकली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही यश आपलेच आहे. 100% भाजपासाठी सर्वांनी कटिबद्ध व्हा, असे आवाहन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. भारतीय जनता पक्षाच्या शिर्डी शहर मंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शिर्डी शहरातील असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. या सर्वांचे पक्ष पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, राज्य कार्यकारी परिषदेचे सदस्य राजेंद्र गोंदकर, माजी नगराध्यक्ष कैलास कोते, अभय शेळके, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, भाजपाचे शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, ताराचंद कोते, योगेश गोंदकर, किरण बोराडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.